संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
बावीस ते ऑक्टोबर अठ्ठावीस दरम्यान उरूस साजरा होणार. परंपरेनुसार शिस्तबद्ध पद्धतीने मोठ्या उत्साहात हा उरूस साजरा करण्याचा निर्णय सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसह प्रशासनाकडून घेण्यात आला. श्री गहिनीनाथ हजरत गैबी पीर उरूस ऑक्टोबर बावीस ते ऑक्टोबर अठ्ठावीस दरम्यान होत असून सव्वीस ऑक्टोबरला उरुसाचा मुख्य दिवस राहणार आहे. उरुसाच्या नियोजनाकरिता उरूस कमिटीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी उरूस कमिटीचे अध्यक्ष रणजित पाटील होते. माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर म्हणाले, श्री गहिनीनाथ गैबी पीर उरुसाला चारशे वर्षाची परंपरा आहे. ही परंपरा कायम ठेवणे आपले प्रत्येकाचे कर्तव्य आहे. सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यासाठी पोलिसांनीही कठोर भूमिका घ्यावी. स्थानिक व्यापाऱ्यांनी बाहेरून येणाऱ्या व्यापाऱ्यांना उसाच्या काळात सहकार्य करणे गरजेचे आहे. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार म्हणाले, श्री गहिनीनाथ गैबी पीर सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान आहे. पाच दिवस चालणाऱ्या उरूस काळात शहरात दररोज हजारो लोक भेटी देतात. परंपरेनुसार चालत आलेले धार्मिक विधी पार पाडावेत. नव्याने कोणी काही करू नये. वाहनांचे पार्किंग आणि वाहतूक ही मोठी समस्या आहे. त्यामुळे बाहेर गावाहून येणाऱ्या लोकांनी शहराबाहेर वाहनांचे पार्किंग करावे. शहरातील नागरिकांनी आपले पाहुणे आणि मित्रांना याबाबतच्या सूचना देण्याची विनंती यांनी केली. तसेच उरूस काळात अनुचित प्रकार करणाऱ्यांना धडा शिकवला जाईल, असेही लोहार यांनी सांगितले. यावेळी शौकत मुजावर यांनी उरुसातील धार्मिक विधी कार्यक्रमाच्या पत्रिकेचे वाचन केले, तर हिंदूराव पाटील यांनी गेल्या वर्षीच्या उरुसातील खर्चाचा आढावा घेतला. यावेळी ग्रामस्थांनी डिजिटल फलकमुक्त उरूस साजरा करावा, दर्ग्यातील घंटा जुनी झाली आहे ती बदलावी, फक्त पांढराच गलेफ चढविण्यात यावा, उरूस काळात बापूसाहेब महाराज चौकासह ठिकठिकाणी पोलीस चौकी करावी अशा सूचना मांडल्या. नितीन दिंडे यांनी स्वागत केले. यावेळी पालिकेच्या भारती चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष नवल बोते, रशीद मुजावर, शामराव पाटील, प्रवीण काळबर, सागर कोंडेकर, राजेंद्र जाधव, महेश घाटगे, नंदकुमार माळकर, सौरभ पाटील, आनंदा पाटील, इरफान मुजावर, संजय चितारी, संजय ठाणेकर, संदीप पाटील, सतीश पाटील, रोहित पाटील यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.